चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये, विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये.
दोन दोन ना एक मिनिट पंचवीस सेकंद राहिलेले आहे. स्कोर दोन दोन आहे. एक मिनिट बारा सेकंद,
हो, झिरो सहा असा गुणफलक मॅट क्रमांक एक वरती.
एक मिनिट राहिलेला आहे शेवटचा. पंचेचाळीस सेकंद शेवटचे राहिलेले. पस्तीस सेकंद, तीस सेकंद, वीस सेक बावीस सेकंद राहिलेले शेवटचे.
और इस समाप्त स्थिति में
ओ
मॅट क्रमांक एक वरती मध्यंतर गुणफलक आहे झिरो सहा.
चार दोन,
अर्जुन काड़े सोलापुर ये पहलवान विजयी.
चार दोन आणि वेळ समाप्त.
चलिए नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवार छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल जाधव नांदेड विजयी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम माने सोलापूर जिल्हा.
चला पैलवान, चला रेड आणि ब्ल्यू तीस सेकंदाचा.
प्रशांत जगताप अकोला लालपीठ आणि अनिकेत मागडे पुणे जिल्हा निळेपीठ. चला पुढच्या कुस्तीसाठी.
शाबाश.
चला एकोणऐंशी किलो गादी विभाग पुढच्या फेरीला सुरुवात होत आहे. महेश कुंभार, मुंबई शहर, रेड कॉस्ट्यूम विरुद्ध Sandeep Latke, Ahilyanagar, blue costume. Vivek Shendge, Beed, red costume विरुद्ध आकाश देशमुख, लातूर, ब्ल्यू कॉस्ट्यूम. चला पैलवान लवकर. एकोणऐंशी किलो गादी विभाग.
हो हो हो, रणवाद्य, हलगीवाद्य, शिंगवाद्य.
एक जण कोचिंग करा. हो, बाप रे बाप, अतिशय तगडी कुस्ती. मॅट क्रमांक एक वरती एक जण कोचिंग करा कोचेस.
चला एकोणऐंशी किलो पैलवान, पैलवान आलेले चला.
गुण फलक चार सहा.
महेश कुंभार हातवर करा पैलवान, मुंबई शहरचा पैलवान. निळ्या कास्टमध्ये आहे संदीप लटके, अहिल्यानगरचा पैलवान. चालू कुस्तीनंतर विवेक शेडगे बीड लाल कास्टूम,
चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टोमध्ये, विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये.
आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम.
हा, आता ही कुस्ती लावण्यासाठी पंच एक मिनिट कुस्ती थांबवा. ही कुस्ती लावण्यासाठी बाळासाहेब
बाप रे बाप, शाबाश.
गांगर्डे, चेअरमन नवनाथ आंबेकर, अनिल पांडोळे, बाबादाजी गांगर्डे आणि विशाल शेटे कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये जायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल सुळ सातारा विजयी.
सचिन धांडे.